एखादा व्यक्ती सोशल मीडियावर प्रसिद्ध झाला तर ते आपल्या समाजातील काही समाजकंटकांना पाहवत नाही आणि त्या व्यक्तीला मानसिक त्रास कसा देता येईल, त्याच्यावर प्राणघातक हल्ला कसा करता येईल हे ते लोक शोधत असतात. अशाच एका प्रसिद्ध व्यक्तीवर प्राणघातक हल्ला झाला. महाराष्ट्रभर यू डायलॉगने फेमस झालेला पुण्याचा रील स्टार आकाश उर्फ आक्या बनसोडेवर जीवघेणा हल्ला झाला. घरची परिस्थिती हलाखीची असताना लहानपणीच वडिलांनी जगाचा निरोप घेतला आणि त्यानंतर आई, दोन लहान भाऊ यांची जबाबदारी कालांतरानं त्याच्यावर आली. एकंदरीत अशा कठीण परिस्थितीवर मात करून आपल्या इंस्टाग्रामवरती त्याच्या कॉमेडी डायलॉगच्या जोरावर दोन मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स मिळवले. आक्यानं पुण्याच्या वाघोलीच्या उबाळेनगर परिसरात you men's wear नावानं कपड्याचं दुकान टाकले. खराडीच्या तुळजाभवानी नगरमध्ये राहणारे प्रवीण माने तसेच अनिकेत वानखेडे आणि एका अल्पवयीन तरुणासह दुकानात शिरले. त्याच्यातल्या एकानं त्याच्या डोक्यावर मागून धारदार शस्त्रानं वार केला. तसेच भुवईजवळ, होटाजवळ, पायाच्या मांडीवर धारदार शस्त्रानं वार केले आणि आज तुझा गेमच करतो असं म्हणत आणखीन मारहाण करण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये आक्या गंभीररित्या जखमी झाला आणि दुकानातच रक्ताच्या थारोळ्यात पडला. तर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट साह्याने अवघ्या अठ्ठेचाळीस तासात या प्रकरणातील हल्लेखोर अटक केली.